जुनी पेन्शन लागू करा, शिक्षकांचे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात जोरदार निदर्शने. जुनी पेन्शन योजना लवकरात लवकर लागू करण्यात यावी, अन्यथा राज्यातील 26,000 प्राचार्य, मुख्याध्यापक, शिक्षक व कर्मचारी जलसमाधी आंदोलन करतील, असा इशारा धुळ्यातील शिक्षक संघर्ष संघटना जुनी पेन्शन कोर कमिटीने दिला आहे. या संदर्भात आज धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर जोरदार निदर्शने करण्यात आली. 1 नोव्हेंबर 2025 पूर्वी नियुक्त खासगी विना अनुदानित, अंशतः अनुदानावर असलेल्या व 2005 नंतर 100% अनुदानावर असलेल्या शिक्षक व कर्मचाऱ्यांना 1982ची जुनी पेन्शन लागू व्हावी यासाठी संघटनेचा लढा सुरू.
आज आम्ही सर्व 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त विना अनुदानित, अंशतः अनुदानित आणि 2005 नंतर 100% अनुदान आलेल्या शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, शासनाने जो 31 ऑक्टोबर 2010ला जो काढला शासन निर्णय काढला तो रद्द झाला पाहिजे आणि आम्हाला 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त विना अनुदानित, अंशतः अनुदानित आणि 2005 नंतर 100% झालेल्या शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना शासनाची 1982ची जुनी पेन्शन योजना ही जशीच्या तशी मिळाली पाहिजे.